कारण कधीतरी असं होतं की जसं मी सतीशला म्हटलं की खूप ट्रोल होत आहे सतीश, मला भीती वाटायला लागली आहे. त्यावेळेला तो म्हणाला अजिबात भिवू नकोस. I mean yes, आपण अडीचचा स्लॉटसुद्धा.
आमच्यामुळे किंवा ह्या मालिकेमुळे डिवोर्स वाढत असतील तर ती फार चांगली गोष्ट नाही आहे. आई तरीसुद्धा तग ठेवून कशी उभी होती.
या आईने मला वाटतं अ, माझ्या आईची माझी बऱ्याच वेळेला आठवण होते या आईमुळे आणि आम्ही इमोशनल होतो या आईमध्ये नक्कीच.
होतोय. पण संजना is back. संजनाचा तो ड्रामा आम्ही सगळे मिस करत होतो, तिचा तो त्या दोघींची भांडणं स्पेशली.
आमच्या मनात फार वेगवेगळे विचार येऊन गेले की हा प्रवास कधी संपेल, हा प्रवास कुठपर्यंत जाईल. पण आई असते ना, आईचा हा प्रवास कधी न संपणारा असतो आयुष्य.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. aai kuthe kay karte या मालिकेच्या सेटवर आलोत आणि खूप नवीन ट्विस्ट टर्न्स आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्याचे सगळे कारणीभूत हे तिघंजणं आहेत. एवढा मोठा प्रवास अरुंधतीचा आत्तापर्यंत घडवला आहे आणि आता नव्याने सुरू करणार आहे तो. नेमका काय नवा बदल या मालिकेत पाहायला मिळणार आहे? पहिली सुरुवात तुमच्याकडून करते.
नमस्कार. नवा बदल तुम्ही मला वाटतं मालिका अडीच वाजता बघायला याल त्यावेळेला तुम्हाला तो कळेल. पण न अरुंधतीचा एक नवा प्रवास जो खूप मला वाटतं खडतर आहे आणि त्याचप्रमाणे एक्सायटेड पण आहे, खूप एक्सायटिंग आहे रादर. सो तिचा हा प्रवास बघण्यासाठी मला वाटतं प्रेक्षक नक्की परत अडीच वाजता येतील, कारण आता तिच्या आयुष्याने एक वेगळं वळण घेतलं आहे. सो त्या वळणावर ती किती खंबीरपणे उभी राहते आणि त्यातनं कशी काय तावून सुलाखून बाहेर निघते हे बघण्यासाठी मला वाटतं सगळे प्रेक्षक उत्सुक असतील. सो नक्की बघा अडीच वाजता.
पण नवा ट्विस्ट येणार तरी काय नेमका तो आम्ही बघूच, तो बघूच. पण एक म्हणतात ना, प्रोमोची झलक आम्ही पाहिली आहे, त्या प्रोमोच्या झलकमध्ये खूप काही गोष्टी सांगून जात आहे. आता त्याच्यामध्ये केळकर कुटुंब आलं, आता पुन्हा एकदा देशमुख कुटुंब, पुन्हा समृद्धी बंगला. त्यामुळे समृद्धी बंगला हा नेहमी अरुंधतीचा आहे, ती नेहमी अरुंधती इथेच होती, ती कुठे गेली नव्हती तसं बघायला गेलं. त्यामुळे अरुंधती पुन्हा आली असं म्हणायची काहीच गरज नाही. ही अरुंधती इथेच होती कारण की तिचा प्रवास इथून सुरू झाला आणि इथेच संपणार आहे तो, राईट? पण मला आता असं झालं की केळकर कुटुंबाचं काय?
केळकर कुटुंबाचा मला वाटतं अरुंधती आता या घरात ह्या आधी येत होती, त्याची कारणं वेगळी होती. आता अरुंधतीला कोणीतरी कांचन स्वतः घेऊन येते एक मुलगी म्हणून. आता ती या घरची मुलगी म्हणून इथे येते समृद्धीमध्ये. या आधी ती आई म्हणून आली, या आधी ती एक सून म्हणून आली. आता ज्या वेळेला ती समृद्धी घरामध्ये कांचनताईंची मुलगी म्हणून घरात येईल त्यावेळेला घरात जे वादळ निर्माण होईल ते बघायला तुम्ही उत्सुक, आणि ते बघायला मला वाटतं ते लोकांनी येऊनच बघावं. तो ट्विस्ट आत्ता सांगण्यात अर्थ नाही आहे. प्रोमोमधनं तुम्ही जो अंदाज घेताय मला असं वाटतं प्रेक्षकांनी तो घेत राहावा आणि त्याच क्युरिओसिटीने मला वाटतं प्रेक्षक येतील की नेमकं काय घडणार आहे. केळकर घरातल्या गोष्टी बऱ्याच बदलतील. केळकर घरा घरातला जो महत्त्वाचा अरुंधतीचा आधार आहे, तो गेल्यानंतर सुलेखाताईंचं काय होईल, नितीन त्याचा जो जीवाभावाचा मित्र आहे त्याचं काय होईल, तो कसा काय आयुष्य काढेल, किंवा अनिश आहे त्याचा भाचा. सो मला वाटतं ती गोष्ट आपण हळूहळू त्या पद्धतीने उलगडत जाऊ जसजसं हे कथानक पुढे जात जाईल.
पण असं म्हणायला हरकत नाही, अरुंधतीचा एका साईडला नवीन प्रवास सुरू होतोय, पण संजना is back. संजनाचा तो ड्रामा आम्ही सगळे मिस करत होतो, तिचा तो त्या दोघींची भांडणं स्पेशली, कारण की त्या भांडणांशिवाय मजा नाहीये आणि ते मिस करत होतो, ते पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळणार आहे दोघींची ठशन.
ॲब्सोल्युटली. मला वाटतं याबद्दल सतीश आणि रवी जास्ती सांगतील, कारण मी लिहिते, माझं माझं माझी लेखणी काम करते.
तुम्ही ड्रामा जास्त लिहा संजनावर, खूप जास्त त्या दोघींचे खूप ड्रामॅटिक करा, ते आम्हाला नोकझोक बघायला आवडेल. आणि तुम्ही खूप सारे पैसे टाका जेणेकरून संजनाला अजून जास्त ग्लॅमरस दिसायला मिळेल.
अम, माझ्या मते अ, रवी सरांनी जी एक गेले चार साडेचार वर्ष ही मालिका निर्माण केली आहे, ज्याच्यावर नमिताने ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्याच्यावर, त्याच्यातनंच आम्हाला प्रोत्साहन मिळालं आहे की रसिक प्रेक्षकांना हे सांगायला की आईचा प्रवास कधीही संपत नाही. Once a mother, she will always be a mother. मला आ, जेव्हा आम्ही हे ठरवलं की आता पुढचा प्रवास काय असेल, तेव्हा आमच्या मनात आमच्या मनात फार वेगवेगळे विचार येऊन गेले की हा प्रवास कधी संपेल, हा प्रवास कुठपर्यंत जाईल. पण आई असते ना, आईचा हा प्रवास कधी न संपणारा असतो आयुष्यभर. जी नवीन वळणं येतील, जसं मगाशी नमिता पण म्हणाली की आई समृद्धीमध्ये येतच होती, अरुंधती येतच होती, पण ती अरुंधती केळकर म्हणून येत होती. आता जेव्हा कांचन तिला परत घेऊन आले, तेव्हा तिची लेक म्हणून घेऊन आले. सासू आणि सुनेचं हे एक नवीन नातं आणि त्याला पदर देण्याचं काम जे नमिता करेल, रवी सर करतील, मला असं वाटतं रसिक प्रेक्षकांना दुपारी अडीच वाजता ही एक नवीन पावती आहे की एक सासू आणि सुनेचा प्रवास बघणं, जो प्रवास एका मुलीच्या आणि आईसारखा असेल, हे नवीन डायनामिक्स असतील रिलेशनशिपमध्ये जे एक्सप्लोर होतील.
डेफिनेटली. आता कुठेतरी लेक म्हणताय तुम्ही आणि तिने कबूल केले की मीच सून आहे, त्यामुळे नणंद भावजांची ती नोकझोक असेल ती सुरू होईल का?
लेखिकेवर आहे.
तेच बोलले बेस या दोघांवर आहे, पण तुम्हाला ते शूट करताना अजून जास्त मजा येणार आहे. तो ड्रामा असला की एक वेगळा टच मिळतो शूट करताना.
मजा येते. अ, खरं तर अस अशा तऱ्हेचे ड्रामा आपण अनेक वर्ष बघत आलेलो आहोत, पण तोच ड्रामा अत्यंत वेगळ्या तऱ्हेने नमिताने आत्तापर्यंत लिहिला आहे, त्याच्यामुळे ती करायला मजा येते. सो मला वाटतं तसंच लिहिलं जाईल आणि तसंच आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
बजेटबद्दल काही बोलायचं तर बोलून द्या, संधी देते मी बोलायला.
नाही, नाही, नाही.
नाही,
<laughs>
बजेट
मला फक्त एक अ, सांगावंसं वाटतं की ह्या सगळ्या प्रवासामध्ये अ, सतीश, रवी आणि माझं लिखाण या बरोबरीनेच अ, आमचे निर्माते आहेत अ, राजन शाही, म्हणजे ते सुद्धा डे वनपासनं या सगळ्या अरुंधतीच्या प्रवासामध्ये विटनेस होते. ते स्वतः अ, जेव्हा आम्ही डिस्कशनला बसायचो त्यावेळेला ते स्वतःसुद्धा अनेक पद्धतीने अ, ह्या गोष्टीत इन्व्हॉल्व व्हायचे. सो या नवा नव्या प्रवासामध्ये जितकं माझं कॉन्ट्रीब्युशन आहे, कुठेतरी मला असं वाटतं की राजन सरांचं सुद्धा इक्वली कॉन्ट्रीब्युशन आहे, मेजर कॉन्ट्रीब्युशन आहे.
मेजर कॉन्ट्रीब्युशन.
आणि अ, मला वाटतं हा प्रवास त्याच्यामुळे खूप अ, खूप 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 जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. आणि अ, सतीश अ, ला एवढा कॉन्फिडन्स आहे, जेव्हा एखादी वाहिनी आपल्या पाठीशी खूप खंबीरपणे उभी असते ना, त्यावेळेला आपल्याला तो कॉन्फिडन्स यायला लागतो.
नंबर वन
कारण कधीतरी असं होतं की जसं मी सतीशला म्हटलं की खूप ट्रोल होत आहे सतीश, मला भीती वाटायला लागली आहे, त्यावेळेला तो म्हणाला अजिबात अ, भिवू नकोस. I mean yes, आपण अडीचचा स्लॉटसुद्धा we are going to rock it. मी आता हे बोलणं मे बी कदाचित, पण येस, वाहिनीचा आणि सतीशचा हं, विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे, अख्खी टीम कॉन्फिडंट आहे. आम्ही पुन्हा एक नवीन शो लॉन्च करतोय ह्या उत्साहाने पुन्हा आम्ही अ, सगळं काम करतोय.
आणि अ, रसिक प्रेक्षक ट्रोल करतायत, बोलतायत, तर त्यांचा हक्क आहे. मी मागच्या वेळी सुद्धा म्हटलं की हेच प्रेक्षक आहेत ज्यांनी ही मालिका डोक्यावर घेतली. महाराष्ट्राचीच नाही तर जिकडे जिकडे मराठी रसिक प्रेक्षक आहे तिकडे तिकडे ही मालिका सुपरहिट झाली. त्यांना काही तक्रारी असतील त्या ते नोंदवतायत, ते व्यक्त होत आहेत, अजिबात प्रॉब्लेम नाही. म्हणजे एक उलट आनंद आहे की त्यांची अटॅचमेंट अजून आहे या शोबरोबर. आणि आमचा तोच प्रयत्न असेल की त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या आमच्या ह्या नवीन पर्वामध्ये आम्ही त्या संपवू आणि पुन्हा एकदा त्यांना ह्या सिरियलचं कौतुक वाटेल अशी कामगिरी करू.
ही अ, या पिढीची आई आहे, त्यामुळे या पिढीची आई काळ बदलतो तसं आई पण बदलते. जसं दोन लग्न असू दे किंवा सगळ्या गोष्टी असू दे, अफेअर सगळ्याच गोष्टी असू दे, त्यामुळे आई बदलली आहे, त्यामुळे डेफिनेटली या सगळ्याच गोष्टी आल्या याच्यामध्ये. पण एक गोष्ट म्हणे, प्रेक्षक सगळे म्हणतात की अहो तुमच्यामुळे डिवोर्स खूप होत आहेत ना.
आमच्यामुळे डिवोर्स खूप होत आहेत, हे फार डेंजरस स्टेटमेंट आहे ॲक्च्युली.
कारण की आता सगळे सगळ्या सगळ्यांनाच अरुंधती बनायचं.
सी, सगळ्यांना अरुंधती बनायचं असेल तर अरुंधतीने जी पंचवीस वर्ष प्रवास केला, अरुंधतीने ज्या खंबीरपणे आयुष्य ॲक्सेप्ट केलं, ते डायमेन्शनसुद्धा लक्षात घेतले पाहिजे. आपल्याला हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की ही एक कथा आहे, यातनं नेमकं काय उचलायचं. या कथेमध्ये काही पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आहेत, काही निगेटिव्ह कॅरेक्टर्स आहेत. आपल्या आयुष्यात सुद्धा सगळेच पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स कधी कधी आपल्याला भेटत नाहीत. आपल्या आयुष्यात सुद्धा ग्रे एरियाज आहेत, निगेटिव्ह कॅरेक्टर्स असतात.
काय चांगलं घ्यायचं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर आमच्यामुळे किंवा ह्या मालिकेमुळे डिवोर्स वाढत असतील तर ती फार चांगली गोष्ट नाही आहे. आई तरीसुद्धा तग ठेवून कशी उभी होती ह्या चांगल्या बाजूकडे बघणं फार गरजेचं आहे.
आणि खरं बाकी काही असू दे, पण प्रत्येक क्षणोक्षणी आईचं कर्तव्य त्यांनी निभवलंय. या पूर्ण मालिकेत तो प्रवास मेजरली दाखवलाय की मुलं कितीही मोठी झाली, काहीही झाली तरी आई खंबीरपणे उभी आहे. तुम्हा तिघांना विचारेन, आई बरोबरचे तुमचे गोड क्षण तुमच्या तिघांना विचारेन कसे कसे होते आणि एखादी गोष्ट जी आईला सांगायची आहे, सांगितली नाही आतापर्यंत, कारण का आईसमोर खूप कमी व्यक्त होतो.
अ, आता कदाचित मी माझ्या आईला सांगू शकणार नाही, कारण का माझी आई दोन वर्षापूर्वीच गेली आहे. पण अ, आता असं वाटतं आईला सांगणं की तू जे सांगायचीस ते बरोबर होतं. आई नेहमी म्हणायची की थांब, तुला मुलं झाली की कळेल. आईचं ते वाक्य फार करेक्ट आहे. त्यामुळे अ, आता नेमकं कळतं की आई का झटायची, आई का बोलायची. आईचं बोलणं हे तेव्हा वाईट किंवा तेव्हा असं वाटायचं आई का एवढं बोलते, पण त्या बोलण्यामुळेच आजपर्यंतचा इथपर्यंतचा प्रवास मी गाठू शकलोय. त्यामुळे thank you so much I.
No, I think I will not be.
अ, मी एवढंच म्हणेन की अ, संजय सोनाणी म्हणून नाशिकचे कवी आहेत, त्यांच्या एका कवितेमध्ये एकच छान वाक्य आहे की आईशिवाय ह्या जगात दुसरं घर असू शकत नाही. आणि मला वाटतं ते अ, म- म्हणजे मलाही आत्ता नमितामुळे आई एकदम आठवली. <laughs> आता खूप आई माझी वयस्कर आहे, अ, म- कमी बोलते, पण अ, ह्या आईने मला वाटतं अ, माझ्या आईची माझी बऱ्याच वेळेला आठवण होते या आईमुळे, आणि आम्ही इमोशनल होतो या आईमध्ये नक्कीच.
कंठ दाटून येतो.
हो, आणि ती फार बोलवत नाही.
सो शेवटी हा कितीही केला तरी हा प्रवास एका आईचा आहे हे मुळात विसरायला नको. आणि ही मालिका ज्या पद्धतीने माझ्या मते पूर्ण स्टार प्रवाहाला या मालिकेने नंबर वन केलं आहे आणि अडीचचा स्लॉट देखील नंबर वन पुन्हा एकदा होईल. So thank you so much and all the best. Thank you.
Thank you so much. Thank you so much.